नागरिकांच्या सतर्कतेमुळे चोरट्याला पकडण्यात यश. ओझरमधील घटना. काल दिनांक 21 जुलै रोजी ओझरमधील श्रीकृष्ण नगर येथील अनिकेत सुनील मंडलिक हे दुपारी 3 वाजता कामासाठी बाहेर गेले असताना अज्ञात इसमांनी दरवाजाचे कुलूप तोडून घरफोडी करण्याचा प्रयत्न केला, परंतु नागरिकाच्या सतर्कतेमुळे चारपैकी एका चोरट्याला पकडण्यात नागरिकांना यश आले. सदर घटनेची माहिती ओझर पोलीस स्टेशन येथे कळवल्यानंतर ओझर पोलीस त्वरित घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी चोरट्यास ताब्यात घेतले. तसेच त्याच्यावर ओझर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून कोर्टात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी घेण्यात आली आहे. सदर घटनेतील आरोपी हा अजमेर, राजस्थान येथील असल्याचे समजते. त्यामुळे ओझर परिसरात घडलेले इतर गुन्हे देखील उघडकीस येण्याची शक्यता आहे. तसेच नागरिकांनी सतर्क राहण्याच्या सूचना देखील ओझर पोलीस स्टेशनच्या वतीने देण्यात आल्या आहेत. रात्री दरवाजे व खिडक्या बंद ठेवा. सोसायटी व सुरक्षेच्या व्यवस्थेची तपासणी करा. अनोळखी व्यक्ती दिसल्यास दुर्लक्ष करू नका. शक्य असल्यास CCTV कार्यरत ठेवा. शेजाऱ्यांकडे, एकमेकांकडे येणाऱ्या जाणाऱ्यांकडे लक्ष ठेवावे. परिसरात फिरणारे फेरीवाले, चटईवाले, अनोळखी संशयित यांना थांबवून प्रत्येकाने त्यांची विचारपूस करावी. त्यांचे फोटो काढून घ्यावे. त्यांच्याकडे असलेल्या गाडीचा नंबर नोट करून ठेवावा. त्यामुळे त्यांच्यात वचक राहतो. जागरूक नागरिक राहिले तर आपला परिसर सुरक्षित राहील. काही संशयास्पद वाटल्यास ओझर पोलीस स्टेशनला संपर्क साधावा. सदर घटनेचा पुढील तपास ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.